काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुण्यामध्ये सभा झाली आणि या सभेमध्ये त्यांनी विजयाचा निर्धार दिला. जे महायुतीचे चारही उमेदवार आहेत ते देखील या सभेमध्ये उपस्थित होते, त्यांनी देखील भाषण केलं. पण आपण जर बघितलं तर या सभेमध्ये अनेक मुद्दे देखील उपस्थित झालेले. पंतप्रधानांनी भटक्या आत्माचा मुद्दा देखील काढलेला आहे, नेमकी शहजादाचा मुद्दा असेल. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर विरोधकांनी देखील सभेचे काही व्हिडिओ जे आहे ते ट्विट केले आणि त्या व्हिडिओमध्ये दाखवलं की या सभेच्या खुर्च्या ज्या आहेत त्या रिकाम्या आहेत. नेमकी नेमकी काय झालं असं, खुर्च्या का रिकाम्या होत्या, नेमकी काय झालं, किती लोक आली होती, आणि याच विषयावर बोलण्यासाठी आता माझ्यासोबत आहे भाजपचे पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे. भाऊ, सर्वप्रथम तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे कालच्या सभेवर?
मुळात असे की कालची सभा ही पुणेकरांनी महायुतीच्या समर्थनार्थ केलेली गर्दी पाहिल्यानंतर पुणे जिल्ह्यातले चारही महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील याची खात्री काल सर्व जनतेला पटली. अत्यंत भव्य दिव्य अशी ही सभा झाली. जनसागर मोदीजींचे विचार ऐकण्यासाठी लोटला होता. आपण पाहतोय की लाखोनी लोक त्या सभेला आली आणि रेकॉर्ड ब्रेक म्हणजे त्या मैदानावरती ह्याच्या आधी ज्या सभा झाल्या त्या सगळ्या सभांचा इतिहास आपण जर पाहिला तर कालच्या सभेने ही सर्व रेकॉर्ड मोडलेली आहेत.
साधारणतः किती पुणेकर आले असतील?
एक लाखापेक्षा जास्ती, म्हणजे आम्ही तयारी खूप मोठी केली होती. काही हजार लोक ही सभेच्या ठिकाणी पोहोचू शकली नाहीत, बाहेर गर्दी होती. इतकी भव्य दिव्य सभा झाली. लाखांनी लोक सभेला आली होती आणि स्वतः आपापली वाहनं करून जवळपासची लोक चालत आली, काही कार्यकर्त्यांनी बसेस केल्या, आपापली वाहनं आणली आणि मी पाहिलं की सामान्य नागरिक या सभेला खूप मोठ्या प्रमाणावरती आले होते. महिला भगिनी मोठ्या प्रमाणावरती आले होते, ज्येष्ठ नागरिक आले होते, तरुणाई खूप मोठ्या प्रमाणावरती या सभेला लोटली होती आणि सभेचा माहोल आपण जर पाहिला, एक जिवंतपणा या सभेला होता. इतका माहोल सभेच्या निमित्ताने काल पुणे शहरात आपल्याला पाहायला मिळाला.
हो, आता आपण येऊया आपल्या मुद्द्याकडे. नेमकी कालची जी सभा झाली त्या सभेमध्ये विरोधकांनी देखील टीका केली आहे, त्यांनी काही व्हिडिओ देखील शेअर केले आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे त्यांनी दाखवलेलं आहे की या काही खुर्च्या आहेत त्या खुर्च्या पंतप्रधानांचं भाषण चालू असताना काही खुर्च्या आहेत त्या रिकाम्या आहे, म्हणजे ते पण म्हणले पहा काय विराट सभा आहे.
असे त्यांच्या हातात काही मुद्दाच राहिलेला नाहीये. सभा सुरू होण्यापूर्वीचा खुर्च्यांचा व्हिडिओ काढायचा आणि त्याला सभेतल्या वक्त्यांचा ऑडिओ जोडायचा आणि सांगायचं. मुळात असे की आम्हाला काँग्रेसच्या सर्टिफिकेटची गरज नाहीये. मोदीजी आज जगमान्य नेते आहेत. जगातल्या अनेक लोकांना मोदीजींचे विचार हवे हवेसे वाटतात. मोदीजींना ऐकायला, पाहायला जनता तुटून पडते. आणि काल आपण त्या प्रत्यक्ष सभेच्या निमित्ताने पाहिलं, आपल्याकडे प्रसारमाध्यमांकडे अनेक त्याचे फोटोज, व्हिडिओज आहेत. लाखांनी लोक त्या ठिकाणी मोदीजींना पाहण्यासाठी आणि मोदीजींचे विचार ऐकण्यासाठी आले होते. त्यामुळे काँग्रेसच्या सर्टिफिकेटची आम्हाला गरज नाही आणि काँग्रेसने त्यांच्या शहजाद्यांची सभा जी आहे ना त्याची काळजी करावी, त्यांनी त्यांची गर्दी जमवण्याची काळजी काँग्रेसने करावी.
भाऊ, आता मेन मुद्द्याकडे येऊया. नेमकी आपण कालची जी सभा झाली, पंतप्रधान देखील भाषण केलं, मुख्य दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील त्यांनी भाषण केलं, तुम्ही देखील भाषण केलं, तुम्ही देखील तुमचे विचार मांडले नेमकी काय असेल ते, आणि त्यानंतर तुम्ही देखील सांगितलं की आपल्याला मुरलीधर मोहोळ असतील किंवा महायुतीचे चारही उमेदवार असतील त्यांना विजयी करायचे. पण कालच्या पंतप्रधानांच्या भाषणातून पुणेकरांना नेमकी काय भेटलं?
नाही, पुण्याच्या विकासाच्या संदर्भात, डेव्हलपमेंटच्या विषयामध्ये मोदीजींनी अनेक मुद्दे मांडले. मोदीजींची ख्याती अशी की मोदीजी ज्या विकास कामाचं भूमिपूजन करतात त्याच कामाचं ते उद्घाटनही करतात. म्हणजे नुसतं बोलले एखाद्या विषयामध्ये असं होत नाही, तर मोदीजींचा डेव्हलपमेंट प्लॅन हा तयार असतो. मेट्रोच्या बाबतीत त्यांनी जे बोललं ते पुणेकरांना दिलं. नदी सुधारच्या संदर्भात मोदीजींनी जी संकल्पना मांडली ती आज प्रत्यक्ष आपल्याला पुण्यामध्ये सुरू होताना दिसते. असे अनेक विषय आहेत. मोदीजींनी अनेक मुद्द्यांना हात घातला. हिंदुत्वाची लाईन क्लिअर केली, मोदीजींनी राष्ट्रीय मुद्द्यांवरती चर्चा केली. जे जे मुद्दे आहेत, अगदी त्यांनी असंही सांगितलं की या भारताकडं, आपल्या राष्ट्राकडं कोणी वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही आणि आमच्या नादी लागलात तर घरात घुसून ठोकू. ही एक हिंमत लागती. पूर्वी आपण पाहायचो आपल्या देशामध्ये अतिरेकी हल्ला झाला, बॉम्ब हल्ला झाला, तर याच काँग्रेसचे जे पंतप्रधान होते ते काय म्हणायचे, मैं इसकी निंदा करता हूँ. याच्यापेक्षा मोठा हल्ला झाला, मैं इसकी कडी निंदा करता हूँ. पण मर्दानी छाती असणाऱ्या मोदीजींनी सांगितलं की आम्ही घरात घुसून ठोकून काढू. मला असं वाटतं की सामान्य भारतीयांना असं वाटतं की हा देश मोदीजींच्या हातामध्ये सुरक्षित आहे आणि मोदीजी हेच या देशाचे पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजे.
कालची जी सभा झाली मोदीजींच्या, नेमके कोणते मुद्दे तुम्हाला आवडले आणि कोणता एक मुद्दा आहे जो तुमच्या मनाला लागला, तुम्हाला वाटलं आता हा मुद्दा घेऊन आपण पुढे जाऊ शकतो?
मोदीजींनी एक चांगला विषय मांडला, तो म्हणजे तरुणाईच्या संदर्भात तरुणाईला रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीने इंडस्ट्री ही या पुण्यामध्ये कशी डेव्हलप करता येईल, कशा पद्धतीने तरुणांना रोजगार देता येतील, या मुद्द्यावरती खूप चांगली मांडणी मोदीजींनी केली. दुसरा एक, त्यांनी जो काँग्रेस आणि त्यांची पिलावळ ज्या पद्धतीने आरोप करते की मोदीजी चारसो पार चारसो पार म्हणतायत आणि यांना संविधान बदलायचे, मोदीजींनी संविधानाच्या संदर्भामध्ये अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलं की या संविधानाचा सन्मान हा आम्ही करत आहोत आणि आम्हीच करणार. मोदीजी जोपर्यंत जिवंत आहेत, मोदीजी जोपर्यंत या देशामध्ये हयात आहेत, या देशाचे पंतप्रधान आहेत, तोपर्यंत या विषयामध्ये कोणीही चुकीच्या पद्धतीने बोलू शकणार नाही आणि करूही शकणार नाही याची शाश्वती दिली. त्यांनी सांगितलं की ही मोदी की गॅरंटी आहे. अनेक विषयांमध्ये स्पर्श करताना त्यांनी सांगितलं, कारण ह्यांच्याकडे आता आरोप करण्याशिवाय काही राहिलेलं नाहीये. त्यामुळे संविधानाच्या विषयामध्ये काँग्रेसचे बगलबच्चे ज्या पद्धतीने चुकीचा प्रचार, अपप्रचार करतायत त्याच्यावरती रोखठोक भूमिका हे मोदीजींनी काल मांडली.
भाऊ, आपण जर बघितलं तर काल मोदीजी देखील म्हणाले की महाराष्ट्रात एक भटकी आत्मा आहे, ती भटकी आत्मा त्या भटकी भटक्या आत्म्यामुळे म्हणजे बऱ्याचशा मुख्यमंत्र्यांना त्यांचा कार्यकाळ देखील पूर्ण करता आलेला नाही. ती भटकी आत्मा आता त्याच्या कुटुंबाला देखील होत आहे. तर काय सांगाल नेमकी? संजय राऊत देखील म्हणाले की भटकी आत्मा म्हणजे एक अंधश्रद्धा आहे, तर अंधश्रद्धा पंतप्रधान असं शोभत नाही, तर काय
मोदीजींनी काल जे सांगितले ते खरं आहे की ही भटकी आत्मा, अतृप्त आत्मा, ज्यांची एक मनातली सुप्त इच्छा होती की या राज्यामध्ये आपण राज्यकर्ते म्हणून काही काळ काम करू, चिरंतन राहू, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना योग्य जागा दाखवली आणि हे फक्त यांच्या कुटुंबाचा विचार करतात असं मोदीजींनी सांगितलं. स्वतःचं कुटुंब, मी आणि माझं कुटुंब याच्यापुरते मर्यादित ते राहिले. त्यामुळे ही भटकी आत्मा ही या राज्यातल्या सत्तेला विनाकारण डिवचण्याचा प्रयत्न करते, त्रास देण्याचा प्रयत्न करते. परंतु हे तीनही महायुतीतले घटक पक्ष, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेना असेल आणि नव्याने आता आमच्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण ही सुद्धा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सुद्धा युतीत दाखल झाली, आर पी I आमच्यासोबत आहे, इतर घटक पक्ष आहेत. त्यामुळे ह्या सगळ्यांची जी मजबूत महायुती झाली ती या भटक्या आत्म्यांना खटकती, खुपती आहे. त्यामुळे हे भटके आत्मे सगळीकडं फिरताना दिसतात असं मोदीजींनी सांगितलं. आणि हे खरं आहे, सामान्य माणसाच्या मनात सुद्धा ही भावना आहे की ही सत्ता, ही महायुती हीच या राज्याचा विकास करू शकते आणि मोदीजींच्या नेतृत्वाखालीच या देशाचा विकास होऊ शकतो हे जनतेला माहिती आहे.
मोदीजींची लाट आहे सध्या?
शंभर टक्के मोदी पॅटर्न हा
अच्छा, आता एक थांबव, तुम्हाला एक मिनिट थांब. तुम्ही म्हणता मोदीजींची लाट आहे, पण नाना पटोले म्हणले जर मोदीजींची लाट आहे तर मोदीजींना का एवढा सभा घ्यावा लागतंय, का एवढी धावपळ करावं लागते?
स्वाभाविक आहे. मोदीजी ही या देशाचे नेते आहेत, भारतीय जनता पार्टीचं शीर्षस्थ नेतृत्व आहे, त्यांना मानणारा, त्यांचे चाहते मोठ्या प्रमाणावरती आहेत आणि मोदीजींनी यावं, सभा करावी, लोकांना संबोधित करावं असं या देशामध्ये तुम्ही आता टॉप टेन नावं काढायची, नेतृत्वाची टॉप टेन नावं या देशामध्ये नेतृत्व करणारे, तुम्हाला पहिले एक ते नऊ नरेंद्र मोदींचंच नाव लिहावं लागेल आणि दहा नंतर मग बाकीचे नंबर सुरू होतात. त्यामुळे नाना पटोलेंच्या बोलण्याला कोण किंमत देईल असं मला वाटत नाही. हे मोदीजी जनतेला हवे हवेसे वाटतात. तुम्ही एक लक्षात घ्या की देशाच्या बाहेर सुद्धा आज एप्रिल मे मध्ये निवडणुका होत आहेत, मोदीजींना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा तारखा विदेशातनं मागणी झाली की तुम्ही आमच्या देशामध्ये दौरा करा, असे परराष्ट्रांच्या मागण्या आहेत. कारण ह्या राष्ट्रांना सुद्धा माहिती की आएगा तो मोदी ही, ही खात्री आहे जगाला. त्यामुळे नाना पटोले काय बोलतात याच्यावरती मला असं वाटतं की बोलून काही उपयोग नाही.
शेवटचा प्रश्न, कालच्या सभेनंतर मुरलीधर मोहोळ यांचा निवडणुकीचा म्हणजे का पुण्याच्या खासदारकीचा निकाल लागला का?
मोदीजींच्या सभेनंतर मुरलीधर मोहोळ असतील, महायुतीचे पुणे जिल्ह्यातले सर्वच उमेदवार असतील, यांच्या विजयावरती शिक्कामोर्तब झालं असं मी म्हणेल. आता महायुतीचे सर्व कार्यकर्ते घरोघर मोदीजींचे विचार या राष्ट्रातले भारतीय जनता पार्टी असेल, इतर पक्ष असतील, महायुती असेल, या महायुतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत मोदीजींनी काल असं आव्हान केले की आता तुम्ही फक्त माझा रामराम लोकांपर्यंत पोचवा. अनेक कोट्यावधी लाभार्थी या देशात आहेत की ज्यांनी या सरकारच्या माध्यमातून कोणत्या ना कोणत्या योजनेचा लाभ घेतला. या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम, सामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आता महायुतीचे कार्यकर्ते करतील, घरोघर जातील, नागरिकांशी संवाद साधतील, संपर्क करतील आणि संपर्कातनं समर्थ मिळ समर्थन मिळवतील. याच्या पुढच्या काळात फक्त आता मताधिक्य किती मिळवता येईल, मतदानाचा टक्का कसा वाढवता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. छोट्या मोठ्या अन्य सभासुद्धा होतील. आदरणीय देवेंद्रजींची सभा होईल, आदरणीय गडकरी साहेबांची सभा होईल, अमित भाई पुण्यात येऊ शकतील, योगी आदित्यनाथांचा दौरा कदाचित पुण्यात होईल. हे सगळं होत असताना घरोघर संपर्क करणं, नागरिकांशी संवाद साधणं आणि त्यातून भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला समर्थन मिळवलं, हेच आता पुढच्या काळामध्ये महायुतीचे कार्यकर्ते.
मी माझा एक प्रश्न वाढवतो. तुमच्याकडे एक हिंदुत्ववादी नेता म्हणून बघितलं जातं भाजपमध्ये. कसब्याची पोटनिवडणूक लागली त्यावेळेस देखील पुण्येश्वरचा मुद्दा निघाला. आत्तामध्ये देखील आपण पालिकेत जाऊन आंदोलन केलं, पुण्येश्वर असेल, नारायणेश्वर असेल, पुण्येश्वर हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे, म्हणजे हे सगळे मुद्दे तुम्ही काढत होते. मुरलीधर मोहोळ खासदार झाल्यानंतर तुमची त्यांच्याकडून पहिली अपेक्षा काय असेल आणि पुण्येश्वरचा मुद्दा तुम्ही सोडलाय का?
असे की हिंदुत्व ही आमची अस्मिता आहे, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे. आणि मोदीजींपासून असं की आम्ही पन्नास वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी आम्ही जे मुद्दे मांडत होतो ते मुद्दे आम्ही इम्प्लिमेंट केले. राम मंदिर आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की राम मंदिर आम्ही बनवणार, प्रभू श्रीरामाची मूर्ती मंदिरामध्ये विराजमान होणार. आपण पाहिलं की ते इतक्या वर्षानंतर, शेकडो वर्षानंतर ही प्रतीक्षा संपली आणि मोदीजींच्या कार्यकाळामध्ये राम मंदिर झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. तीनशे सत्तर कलम हटवणार हे आम्ही अनेक वर्ष सांगत होतो. सरकार त्या ताकदीने कधी कुठलंही सरकार उभं राहिलं नाही. मोदीजींच्या नेतृत्वाखाली तीनशे सत्तर कलम हटवलं, त्या ठिकाणी सरकारने हा निर्णय केला. असे अनेक निर्णय, तीन तलाकचा निर्णय मोदीजींच्या सरकारने केला.
हिंदुत्व हे तर आमची आत्मीयता आहे आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आम्ही कधीही तडजोड करणार नाही. मुरलीधर मोहोळ खासदार झाल्यानंतर पुण्याच्या विकासाला गती देण्यासाठी एक तरुण तडफदार खासदार म्हणून, आणि ते भारतीय जनता पार्टी महायुतीचेच खासदार आहेत, त्यांचा विचार जो मोदीजींचा विचार आहे, जो अमितभाई शहांचा विचार आहे, जो जे पी नड्डांचा विचार आहे, जो आदरणीय देवेंद्रजींचा विचार आहे, जो आमच्या सर्व शीर्षस्थ नेत्यांचा विचार आहे, तोच मुरलीधर मोहोळांचा असणार. वेगळा विचार असायचा काही कारण नाही. एक विचारसरणा विचारसरणी आहे या पक्षाची. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आमची मातृसंस्था आहे, त्या संघटनेचा जो विचार आहे तोच आमचा विचार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा विचार पक्का आहे. आम्ही पुढच्या काळामध्ये त्या विचारावरतीच चालणार, आधीसुद्धा त्या विचारावरतीच चालणार.
पुण्येश्वरचं काय?
पुण्येश्वरच्या मुद्द्यावरती आपण पाहिलंच आहे. पुण्येश्वरच्या विषयामध्ये सातत्याने वेगवेगळी आंदोलनं होत गेली, त्या संदर्भामध्ये निवेदनं देत गेली आणि सरकारने त्या विषयामध्ये जो निर्णय करायचा तो केलाय, प्रशासनाने त्या विषयात जो निर्णय करायचा तो केलाय. तो मुद्दा मला असं वाटत नाही की आत्ताच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्या मुद्द्याला आपण काही हात घातला पाहिजे किंवा आपण या विषयावरती चर्चा केली पाहिजे, पण त्या त्या ठिकाणी त्या त्या योग्य वेळेस त्या मुद्द्यांवरती आम्ही बोलत आलेलो आहोत आणि पुढच्याही काळामध्ये बोलू.
धन्यवाद भाऊ. तर हे होते भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेले नेमकी कालच्या झालेल्या सभेचे मुद्दे देखील आपण जाणून घेतलेले, कालच्या सभेत ज्या खुर्च्या रिकाम्या दिसल्या त्याविषयी देखील आपण जाणून घेतलं आणि त्यांनी देखील सांगितलेलं आहे की काँग्रेसने आपली पिलावळ सांभाळावी आणि त्यांनी त्यावर जास्त जास्त लक्ष द्यावे. काँग्रेसने राहुल गांधी यांची जी सभा होईल भविष्यात म्हणजे इतर कोणत्याही ठिकाणी तर त्यांनी त्याकडे लक्ष द्यावं. Cameraman Amol Nigul sir, Rishikesh Jagtap, city now, Pune.